पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात न्हावरे येथे असलेल्या घोडगंगा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागल्यापासून दिवसेंदिवस मोठी रंजकता निर्माण होत असल्याचे चित्र दिसत आहे. सत्ताधारी व विरोधकांमध्ये सत्तेसाठी मोठी चुरस पाहायला मिळते. कारखान्याच्या या निवडणुकीत संचालक पदासाठी भाजपचे माजी आमदार कैलासवासी बाबुराव पाचरणे यांचाही अर्ज होता, परंतु त्यांच्या निधनामुळे निवडणूक प्रक्रियेत पेच निर्माण झाला होता. त्याबाबत राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाने मार्गदर्शन केले होते, परंतु ते मान्य नसल्याने सत्ताधाऱ्यांनी ही बाब न्यायालयात नेली. तेथे बाजू मांडणारे सत्ताधारी व विद्यमान आमदार पवार यांनी दिवंगत आमदार बाबुराव पाचरणे यांच्याबाबत अपशब्द वापरल्याचा आरोप विरोधकांनी करत पत्रकार परिषदेत त्याबाबत निषेधही व्यक्त केला आहे. नेमका काय पेच निर्माण झाला होता व त्यामुळे राजकारण कसे ढवळून निघाले याबाबत घोडगंगा किसान क्रांतीच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती दिली आहे. या प्रसंगी दादापाटील फराटे, ॲडव्होकेट सुरेश पलांडे, सुधीर फराटे इनामदार, प्रदीप सोनवणे, पांडुरंग थोरात, काका खळदकर, आत्माराम फराटे, कैलास सोनवणे, गोविंद फराटे, सुरेश थोरात, पांडुरंग दुर्गे, बाबुराव पाचंगे, प्रमोद दंडवते आदी नेते मंडळी उपस्थित होती. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
घोडगंगा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे आणि अ, अतिवृष्टीच्या कारणास्तव ती तीस सप्टेंबरपर्यंत पुढे गेलेली आहे. हा राज्य सरकारचा निर्णय झाला की स- प- याच्या कारणास्तव, अतिवृष्टीच्या कारणास्तव जर पुढे गेली निवडणूक, त्याच्यामध्ये अ, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याने हा आदेश हा हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी चॅलेंज केलेला आहे आणि त्याच्यासाठी दोन दोन पिटिशन त्या ठिकाणी फाईल केल्या. आणि त्यानंतर अ, या तालुक्याचे माजी आमदार अ, बाबुरावजी पाचरणे यांचं निधन झालं दरम्यानच्या काळामध्ये. बाबुरावजी पाचरणे हे हे अ, आमच्या पॅनलचे हे प्रमुख उमेदवार होते, तालुक्याचे प्रमुख होते आणि त्या प्रमुखांचं निधन झाल्यामुळं संपूर्ण तालुक्यामध्ये एक अतिशय मोठा धक्का बसलेला आहे या निवडणुकीच्यामध्ये. आणि अशी परिस्थिती असताना समित्यांच्या निवडणूक नियमांच्या नियमाप्रमाणे त्या ठिकाणी रूल एकतीसनुसार ही याच्यामध्ये ही निवडणूक प्रत्यादेशित केलेली आहे, म्हणजे पुढे ढकललेली आहे. अशी परिस्थिती असताना कारखान्याने अजून एक तिसरं पिटिशन हायकोर्टामध्ये दाखल केलं आणि आमचा सगळ्यांचा या पिटिशनला अ, हरकत अशी आहे की कारखाना अतिशय आर्थिकदृष्ट्या बिकट अवस्थेत असताना हा घोडगंगा सहकारी साखर कारखाना त्या ठिकाणी मोठे मोठे काउन्सिल घेऊन आणि एका एका तारखेला दहा दहा लाख रुपये खर्च करून आमच्या शेतकरी सभासदांचे आणि इथल्या ऊस उत्पादकांच्या खर्चाचं म्हणजे पैशाचा अक्षरशः त्या ठिकाणी धुरळा करत आहे. आणि या ठिकाणी आज जर पाहिलं तर आपण असं लक्षात येईल की कामगारांचे पगार आठ महिन्यांचे थकलेले आहेत. आमचा अजून आता दुसरा हंगाम सुरू होईल एक पंधरा दिवसांनी, तर अजूनपर्यंत आमचं ऊसाचं पूर्ण बिल एफ आर पी प्रमाणे दिलेलं नाही. जे काही दोनशे रुपयाने दिलं त्याच्यासाठी सुद्धा प्री सीजनल लोन काढलं आणि प्री सीजनल लोनमधून त्यांनी त्या ठिकाणी दोनशे रुपये दिलेले आहेत आणि त्याचा पैशाचा अतिशय अस्ताव्यस्त पद्धतीने गैरपद्धतीने भ्रष्टाचार करून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दुरुपयोग चाललेला आहे आणि आम्ही सगळेजण त्यामुळे अतिशय त्रस्त झालेलो आहोत. आणि बाबूरावजींच्याबद्दल हायकोर्टामध्ये ज्या पद्धतीने स्टेटमेंट केली गेली त्याचा अतिशय तीव्र शब्दात आम्ही सगळेजण आणि या तालुक्यातील जनता अतिशय त्यामुळं संतापलेली आहे आणि याचा सगळ्या गोष्टींचा निषेध करण्यासाठी म्हणून आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत.
घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या उभारणीमध्ये आणि तो उभा करण्यामध्ये माजी आमदार स्वर्गीय बाबुराव पाचरणे यांचं फार मोठं मोलाचं काम आणि मोलाचं योगदान आहे. आणि ते निवर्तल्यानंतर त्याच्यानंतर पुन्हा शासनाने
नियमानुसार.
नियमानुसार किंवा प्राधिकरणाने नियमानुसार निवडणूक लावण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी कारखाना हा कोर्टामध्ये गेला आणि तो जात असताना बाबुराव पाचरणे यांच्याबद्दल जे काही शब्द वापरलेत आणि जे काही त्यांना निग्लेक्ट, नगण्य किंवा तालुक्याला आणि स्वतः स्वर्गीय बाबुराव पाचरणे यांना अपमानास्पद वाटावं अशा प्रकारचे शब्द कारखान्याच्या वतीनं वकील करतो म्हणजे त्याला माहिती कारखाना देतो. मग बाबुराव पाचरणे कोण होते या घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला माहीत नाही का? निवडणूक कधी व्हावी आणि कशी असावी आणि ते कोणी चालवावं, कारखाना चांगला चालवावा हे आमचं मत आहे. परंतु बाबुराव पाचरणेंच्याबद्दल ज्या बाबुराव पाचरणेने कारखान्याच्या आजच्या उभारणीच्या स्थितीमध्ये जे योगदान आहे त्यांच्याबद्दलचा अशा पद्धतीचा शब्दप्रयोग करणं हे निश्चितपणे निषेधार्ह आहे आणि ते कोणीही असलं तरी त्यांच्यासमोर आम्ही हा निषेधच करतो. भलेही त्यांच्या आमच्यामध्ये सगळ्याच बाबतीमध्ये विचारामध्ये एकमत असेल असं नाही, मतभिन्नता असू शकते, परंतु त्यांचं योगदान हे कमी लेखणं हे अत्यंत घृणास्पद आहे, याचा आम्ही निषेध करतो.
घोडगंगा सहकारी साखर कारखाना चेअरमन निवडणूक लागण्यासाठी आटापिटा करत आहेत. निवडणूक झालीच पाहिजे का? तीस तारखेनंतर ती स्थगिती उठेल. प्राधिकरणाच्या नियमाप्रमाणे परत फॉर्म भरायचे का आहे त्या स्थितीत निवडणूक चालू व्हायची, हा प्राधिकरणाचा निर निर्णय आहे, त्याच्याप्रमाणे निवडणूक होईल. आज त्याच्यासाठी तीन तीन केसेस साखर कारखान्याच्या खर्चाने करण्याची गरज काय आहे का? परंतु चेअरमन साहेबांना हायकोर्टाचा आणि कोर्टात पैसे खर्च करायचा कायमस्वरूपीचा त्यांना त्यांना छंद आहे. मी आपल्याला या निमित्तानं सांगतो छंद म्हणून, संपूर्ण देशामध्ये कोरोनासारखी महामारी असताना जग बंद होतं, दोन वर्षाच्या काळात सगळे हायकोर्ट बंद होते, तरीसुद्धा बेचाळीस लाख रुपयाचा कायदेविषयक खर्च त्या अहवालामध्ये त्यांनी खर्च केला, ही रेकॉर्डवरचा आहे. आजच्या परिस्थितीमध्ये निवडणूक आता नाही झाली तरी चालेल, अजून एक सीझन तुम्हाला मिळेल, अजून सीझन मिळेल. मागं तीन तीन वर्षे तुम्हाला संधी मिळालेलीच आहे, आता अडीच वर्षे झालेत. या सीझनला ही सीझन संपल्यावर निवडणूक होऊ द्या, कोर्टात जायची घाई का?
आज लोकांना दोनशे दहा रुपयाचं एफ आर पीचं पेमेंट राहिलंय, कामगारांचा आठ महिन्याचा पगार राहिलाय, ट्रॅक्टर वाहतूकदार आणि बैलगाडींच्या टोळ्या भरायचा राहिलाय. पंधरा दिवसांनी साखर कारखाना चालू होणार आहे. ही अवस्था असताना अधिकारी मात्र हायकोर्टात भेटतात, अधिकारी कारखान्यावर कोणाला भेटत नाही. ही अवस्था घोडगंगेची आहे. म्हणून मी या निमित्तानं सांगतो, निवडणूक पुढे गेली तरी चालेल, परंतु कोर्टाचा खर्च कमी करून तो सभासदांना देता येईल का काय, किंवा कामगारांचा एक पगार करता येईल का काय, ह्याच्यावर विचार करण्याची त्यांनी गरज आहे.